रोज नवा नाश्ता भाग तीन मध्ये ना आज आपण इथे मस्त असा ज्वारीचा उपमा बनवणार आहोत. तर पारंपरिक रेसिपी आहे, त्याचबरोबर अतिशय पौष्टिक आहे. डाएट करणाऱ्यांसाठी तर एक उत्तम रेसिपी आहे. आणि असंही तुम्हाला जेव्हा संध्याकाळी किंवा रात्रीच्या जेवणाला आहे ना काही हलकंसं खायचं असेल ना त्यावेळेस आपण हा ज्वारीचा उपमा बनवून खाऊ शकतो. अप्रतिम लागतो आणि घरातील सगळ्यांनाच नक्की आवडेल. तर चला तर मग आपण ही रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर ज्वारीचा उपमा बनवण्यासाठी ना आधी आपण साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर इथे ना मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, काही भाज्या घेतलेल्या आहेत, गा एक गाजर आणि एक सिमला मिरची. तर तुम्ही भाज्या तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. त्याचबरोबर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची पाने, हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता ज्वारीचा उपमा बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला हे ज्वारीचं पीठ छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना मी कढई आधीच गॅसवर गरम करायला ठेवली होती आणि कढई हलकीशी गरम झाली की आपल्याला हे ज्वारीचं पीठ ॲड करायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. तर पिठाचा रंग नाही बदलला पाहिजे. एक पाच ते सात मिनिटं हे ज्वारीचं पीठ आपण असं छान कोरडं भाजून घेणार आहे. तर हे बघा, इथे ज्वारीचं पीठ भाजून झालेलं आहे. आता आहे ना हे पीठ आपण बाजूला काढून घेऊया. ज्वारीचं पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये मी साधारणतः तीन टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर करू शकता, पण मी जनरली तेलातच बनवते हा उपमा, मस्त बनतो. तेल छान तापल्यानंतर आपण यात मोहरी ॲड करणार आहोत आणि मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यात मी जिरं ॲड करणार आहे. जिरं सुद्धा आपल्याला छान फुलून द्यायचं आहे. तर हे बघा, जिरं छान फुलल्यानंतर यात मी कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहेत आणि ही पानं छान तेलात तळून घ्यायची आहेत आणि त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. तर इथे मी ना काही ओल्या लाल मिरच्या वापरलेल्या आहेत किंवा ओल्या हिरव्या मिरच्या. तर तुमच्याकडे जर ओल्या लाल मिरच्या नसेल तर तुम्ही सुक्या लाल मिरच्या जरी ॲड केल्या ना तरीही छान लागतात. मिरच्या छान तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान तळल्यानंतर इथे मी शेंगदाणे ॲड केलेले होते. तर इथे मी भाजक्या शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे एक दोन तीन मिनिटं मी ते तेलात छान तळून घेतलेले आहे. तुम्ही जर कच्चे शेंगदाणे वापरत असाल तर कच्चे शेंगदाणे चांगले तळून घ्या. आणि त्यानंतर आहे ना इथे मी कांदा ॲड केलेला आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा ब्राऊन नाही करायचा, पण छान तेलात परतला गेला पाहिजे. कांदा छान परतून घेतल्यानंतर आहे ना यात भाज्या ॲड करणार आहे.
तर इथे मी गाजर आणि सिमला मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता आणि ह्या भाज्या आहेत ना एखाद मिनिटभर आपण या तेलात छान परतून घेणार आहोत. येस, तर तुम्ही बघू शकता इथे ना ह्या भाज्या तेलात छान परतून घेतलेल्या आहेत. आता या भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत, पण त्याआधी ना इथे मी थोडीशी हळद ॲड करणार आहे आणि ही हळद सुद्धा आहे ना छान परतून घेणार आहे तेलामध्ये. हळद टाकल्यामुळे काय होतं की भाज्या शिजायला पटकन मदत होते. आता हळद प-, परतल्यानंतर एक दहा मिनिटं आपण वाफ येऊन देणार आहोत या भाज्यांना. तर हे बघा दहा मिनिटं झालेली आहेत आणि दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. येस, आता या स्टेजला आहे ना आपण सगळ्यात शेवटी टोमॅटो ॲड करणार आहोत आणि टोमॅटो सुद्धा आहे ना आपल्याला छान मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी ना एक दोन तीन मिनिटे टोमॅटो इथे छान परतून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून एक दहा मिनिटं वाफ येऊन द्यायची आहे. दहा मिनिटांनंतर चेक करूया. हे पहा टोमॅटो छान मऊसूत शिजलेला आहे आणि छान तो परतला गेलेला आहे. आता यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं ना त्याच वाटीने आपण पाण्याचं प्रमाण घेणार आहोत. तर एक वाटी ज्वारीच्या पिठाला साधारणतः दीड वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यात आहे ना आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि पाण्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तर हे पहा तुम्ही पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आहे ना गॅसची फ्लेम मंद करून हे ज्वारीचं पीठ यात ॲड करायचं आहे आणि मंद गॅसवरती हे पीठ ह्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त असं हे पीठ छान मिक्स झालेलं आहे आणि जसं मी म्हटलं की हा ज्वारीचा उपमा आहे ना डाएट करणाऱ्यांसाठी तर एक उत्तम रेसिपी आहे किंवा डाएट नाही केलं ना आणि असंही हा ज्वारीचा उपमा करून खाल्ला तरी तो मस्त लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे बघा मस्त छान मिक्स झाल्यानंतर ना सगळ्यात शेवटी इथे मी एक चमचा साजूक तूप ॲड करणार आहे आणि हे तूप आहे ना छान सगळं मिक्स करून घेणार आहे. येस, तर सुरुवातीला जरी असं तुम्हाला चिकट वाटला ना हा उपमा तरी हा एवढा चिकट होत नाही, छान मोकळा सुटसुटीत होतो. आता हे बघा तूप छान मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना पुन्हा एकदा आपण एक सात एक मिनिटं याला एक वाफ येऊन देणार आहोत. तर हे बघा छान मस्त वाफ आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हा ज्वारीचा उपमा रेडी झालेला आहे. पण सगळ्यात शेवटी ना मी इथं कोथिंबीर ॲड करणार आहे, कारण कोथिंबीरशिवाय ना कोणताही पदार्थ अपूर्णच आहे. आता कोथिंबीर ॲड केलेली आहे. या स्टेजला ना मी गॅस बंद केलेला आहे आणि कढई गरमच आहे, त्यामुळे ना मस्त अशी कोथिंबीर सुद्धा सग छान मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर ना सगळ्यात शेवटी घालायची, यामुळे तिचा रंग आहे ना हिरवागार आहे असा राहतो.
पाण्यात जर कोथिंबीर तुम्ही मिक्स केली तर ती थोडी काळपट होते, म्हणून सगळ्यात शेवटी कोथिंबीर मिक्स केलेली आहे. आणि हे पहा, मस्त असा हा ज्वारीचा उपमा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. सोबतच मी लिंबू सर्व केलेला आहे, कारण यावर आहे ना लिंबू पिळून हा उपमा खायला ना मस्त लागतो. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. वरून थोडीशी मी इथं कोथिंबीर भुरभुरणार आहे. या स्टेजला ना तुम्ही इथं ओल्या नारळाचा चव जरी वरून भुरभुरला ना तर तो पण मस्त लागतो. तर ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच रोज वेगवेगळ्या नाश्त्यासाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.